आज औसा येथे होणाऱ्या विराट जाहीर सभेमध्ये अतिशय उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आणि त्याच्यामध्येच आमच्या उदगीर शहरातील अतिशय नरेंद्र मोदी यांच्यावर प्रेम करणारा आमचा लहान भाऊ मित्र करण दंडगिरे हे अतिशय उत्साहानं आपण नेहमी इतर राज्यामध्ये, देशामधल्या विविध भागामध्ये किंवा मेट्रो शहरामध्ये पाहत असतो सभामध्ये की मोदी साहेबावर प्रेम करणारे बरेचसे तरुण युवक टॅटू काढतात, पण आमच्या उदगीरमध्ये सुद्धा असंख्य अशा युवकांनी या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून नरेंद्र मोदी साहेबावर प्रेम व्यक्त करण्याचं एक आपल्या आपल्या माध्यमातून एक वेगळं चित्र निर्माण केलेलं आहे. त्याचंच उदाहरण म्हणजे माझा मित्र करण आहे. अतिशय जीवापाड प्रेम करणारा करण आज नरेंद्र मोदी साहेब यांच्या जाहीर सभेमध्ये त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. उदगीर शहरामधून, उदगीर तालुक्यातून, उदगीर मतदारसंघातून असंख्य असे युवक मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जे देशाचं भविष्य आहे, देशाचं वैभव आहे, ज्यांनी देशाला जगामध्ये एक वेगळं स्थान निर्माण करून दिलं, अभिमानाचं, स्वाभिमानाचं एक वेगळी ओळख निर्माण करून दिली, ते ओळख येणाऱ्या काळामध्ये सुद्धा पुढे असंच सदैव टिकत राहावी यासाठी उदगीरकरांचा एक पाठिंबा, उदगीरकरांचं समर्थन हे सगळ्यात जास्त उदगीर शहरामधला तरुण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या सभेसाठी निघत आहे. म्हणून मी माझ्या सर्वच भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचे, विशेष करून नरेंद्र मोदी साहेबांच्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या समर्थकांचे या ठिकाणी अभिनंदन करतो. कारण एवढा उत्साह आपण पाहतोय, कारण विरोधक म्हणत आहेत की बाबा लाट ओसरली, पण लाट ओसरली का नाही की आपण या आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहू शकतात. कारण गेल्या वेळेस एकही जणांनी अशी वेगळ्या पद्धतीचं चित्र या ठिकाणी काढलं नव्हतं, पण त्याच्या पुढे जाऊन कारण घडलेल्या पाच वर्षामध्ये ज्या ज्या विकास कामांच्या गोष्टी किंवा देशावर झालेले काही विविध प्रकारचे हमले असतील ते नरेंद्रभाई मोदी यांनी परतून लावलेले आहेत. म्हणून त्यामुळे युवकामध्ये अतिशय या ठिकाणी उत्साह वाढला आहे, विश्वास वाढला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा पुन्हा एकदा फिर एक बार नरेंद्र मोदी सरकार या ठिकाणी येणार आहे. आणि या सभेसाठी आम्ही पाहतोय की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी रस्त्याने सुद्धा आता गर्दी राहणार आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना या ठिकाणी आमच्या मित्रांना सगळ्यांना शुभेच्छा देतो. ही सभा यशस्वी व्हावं हीच या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, हर हर मोदी, हर हर मोदी. मैं भी, मैं भी, मैं भी, मैं भी भारतीय जनता पार्टीचा. फिर एक बार, फिर एक बार.
माननीय नरेंद्र मोदी साहेब हे उस्मानाबाद लातूर लोकसभा विधानसभा लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ आज औसा येथे येत आहेत. यासाठी उदगीर शहरातून मोठ्या संख्येने नागरिक या सभेसाठी जात आहेत. त्याचबरोबर माझ्या प्रभाग क्रमांक एकोणीसमधून सुद्धा मोठ्या उत्साहाने स्वतः युवक या रॅलीमध्ये सहभागी होत आहेत. एक मोदी भक्त जे स्वतः फेसबुकवर अपडेट राहतात, सर्व मोदी साहेबांचे कार्य, कुठली सभा असो, करण डिंगरे हे स्व दिंडगिरे हे स्वतः यांनी मै भी चौकीदार हूँ, जे मोदी साहेबांना जे आव्हान केलं होतं की चौकीदार, हे ते मै भी चौकीदार हूँ त्याने असं आपल्या शरीरावर हे पेंटिंग करून घेतलेलं आहे.